नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती AK All Content मध्ये. आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी रोज भरपूर पाणी पिण्याचा सल्ला आपल्याला दिला जातो, पण पाणी कधी आणि किती प्यावं हेही महत्त्वाचं आहे. पाणी पिण्याच्या सवयी पण लोकांच्या वेगवेगळ्या असतात. बरेच काही लोक सकाळी झोपेतून उठल्यावर ब्रश न करता पाणी पितात, तर काही लोक ब्रश केल्यावर पाणी पितात. पाणी पिण्याच्या या सवयीबद्दल आपल्याला वेगवेगळे प्रश्न पडतात. त्यातीलच एक प्रश्न म्हणजे सकाळी ब्रश न करता पाणी पिणं योग्य की अयोग्य? चला तर मग आपण जाणून घेऊ. नंबर 1, शरीर हायड्रेट राहतं. सकाळी उठताच ब्रश न करता पाणी प्यायल्याने शरीर दिवसभर हायड्रेट राहतं. असं केल्याने पोटासंबंधी अनेक समस्याही कमी होतात, ज्याचा थेट त्वचेवर प्रभाव पडतो. त्वचा चमकदार होते. नंबर 2, डायजेशन मजबूत होतं. हेल्थ एक्सपर्टनुसार ब्रश करण्याआधीच पाणी प्यायल्याने डायजेशन सिस्टम मजबूत होते, ज्यामुळे अनेक आजारांपासून आपला बचावही होतो. Number 3, strong immune system. Brush करण्याआधी पाणी प्यायल्याने इम्युन सिस्टमही मजबूत होतं, ज्यामुळे सर्दी खोकल्यासारख्या समस्यांपासून बचाव होतो. तसेच इन्फेक्शनपासूनही बचाव होतो. नंबर 4, केस आणि त्वचा चांगली राहते. सकाळी झोपेतून उठल्यावर ब्रश करण्याआधी 2 ग्लास पाणी प्यायल्याने त्वचा आणि केसांवर चांगला प्रभाव पडतो. तसेच एकूण आरोग्यासाठीही हे चांगलं मानलं जातं. नंबर 5, BP control राहतं. हाय बीपी आणि शुगरच्या रुग्णांसाठी ही सवय चांगली मानली जाते. सकाळी ब्रश करण्याआधी पाणी प्यायल्याने बीपी आणि शुगर कंट्रोल ठेवण्यास मदत मिळते. नंबर 6, तोंडाची दुर्गंधी दूर होते. पाणी पिण्याच्या या सवयीने तोंडाची दुर्गंधीही दूर होते. यासाठी सकाळी कोमट पाणी पिणं फायदेशीर असतं. रात्री झोपताना तोंडात लाळ कमी झाल्याने अनेक बॅक्टेरिया उत्पन्न होतात. अशात कोमट पाणी प्याल तर ही समस्याही दूर होते. तर कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ? आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.